खरं तर ही क्रिएटिव्ह अकॅडमी आहे, तिची जी मान्यता आहे ती पहिल्यांदा रद्द केलेली पाहिजे शासनाने आणि पालिकेने त्याच्यावरती कारवाई केली पाहिजे. आणि मेन म्हणजे तिथं जे वसतिगृह आहे मुलांचं आणि मुलीचं, त्याच्यावरती पण कारवाई केली पाहिजे आणि ती वसतिगृह दोन्ही पण बंद केली पाहिजे. आणि मुलींवरती असा जो अत्याचार करतो हा नौशाद शेख जो आहे, ह्या नराधमाला कडक ती कारवाई ही अशी झाली पाहिजे. माझ्या मान्यतेनुसार तर ह्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. असं मुलींना फसवून भुलवून आणि नादाला लावून हा जो प्रकार चाललेला होता, हा अगदी किळसवाणा असा प्रकार चाललेला होता. खरं तर मुलींच्या वसतिगृहामध्ये ह्याचा फ्लॅट असणं हेच चुकीचं आहे. अशी मान्यता देणं हेच कसं काय ह्या अकॅडमीनी इथं मान्यता दिली आणि त्याला फ्लॅट द्यायला इथं मंजुरी दिली, हे खरं मुलींच्या वसतिगृहामध्ये एखाद्या पुरुष ह्याची अशी हे असणं, फ्लॅट असणं हे खरं चुकीचं आहे. आणि या नराधमाला हे 376 आणि पास्कोच्या अंतर्गत कारवाई झालेली आहे असं काल पोलिसांनी सांगितलेलं आहे. आणि अजून 10 वर्षापूर्वी पण त्यांनी असंच कृत्य केलेलं होतं, पण तो ह्याच्यावरती एक त्यांना राजकीय हस्तक्षेप असल्यामुळं जे गेलं सरकार होतं, मागील सरकार होतं, त्यांच्यामुळे त्यांच्यावर राजकीय हस्तक्षेप होता आणि त्याच्यामुळे तो सुटलेला होता. पण आपल्या या सरकारमुळे, महायुतीच्या सरकारमध्ये तो सुटणारा नाही आणि अशा नराधमाला कडक ती कारवाई झाली पाहिजे. उलट माझं नागरिकांना, पालकांना आव्हान आहे की जे पालक या ह्याच्यामध्ये किंवा ज्या मुली या ह्याच्यामध्ये ज्या ह्याच्यामध्ये हे झालेले असतील, या विळख्यामध्ये अडकलेले असतील, त्यांना माझं आव्हान आहे की त्यांनी पोलिसांकडे जर का त्या जाऊ शकत नसतील तर त्या थेट माझ्यापर्यंत जरी आल्या तर त्यांना मी न्याय मिळवून देण्याचा नक्की काठोकाठ प्रयत्न करील. त्यांचं नाव पुढे येणार नाही पण त्यांना न्याय मिळेल अशी मी त्यांना आव्हान करते की अशा पालकांनी आणि अशा मुलींनी माझ्याकडे नक्की यावं, त्यांना नक्कीच आधार हा दिला जाईल. धन्यवाद.